CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणामुळे व ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे वनोजा, धानोरा, येवती गावाचा संपर्क तुटला. जर वळण रस्त्यावरून घसरून एखादी गाडीवाला पडला तर एखाद्याचा जीव गेला, याला जबाबदार कोण? राळेगाव तालुक्यातील राळेगाव येवती रोडवर वनोजा गावाजवळील पुलाचे बांधकाम गेल्या दोन महिन्यांपासून कासव गतीने चालू आहे. या पुलाच्या बांधकामावर मनुष्यबळाची कमतरता दिसून येते. काम हे कासव गतीने चालू असून या पुलामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तरी बाह्यवळण रस्ता दिनांक सव्वीस तारखेला झालेला पावसामुळे पूर्ण पूल वाहून गेला आहे. तरी वनोजा, धानोरा, रोहिणी, दापोरी, येवती, पारडी, परसोडा, चहांद या गावांचा संपर्क तुटला असून शाळकरी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान आणि शेतकऱ्यांना तालुका पातळीवर कामांना फटका बसणार असून सर्व कामे रखडली आहेत. दोन दिवस उलटून गेले सुद्धा तरी हा पूल रहदारीसाठी तयार झाला नाही. नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. लोकांना आवश्यक कामासाठी तालुका पातळीवर ये जा करणे शक्य होत नाही.
आरामानं.
जीवनावश्यक वस्तूंची सोय होण्यास अडचणी येत आहेत आणि एखाद्या रुग्णाला तात्काळ तालुका पातळीवर जायचे असेल तर त्याला मरणाच्या दारात जावं लागेल.
ते गाडी तर पुरं घेऊन जाते का ते?
तरी प्रशासनाने तात्काळ मदत कार्य सुरू करावे. नाल्याच्या पाण्याची सोय योग्य वाट करून बाह्यवळण रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा.
अरे तिकून रोड किकून ये म्हणा ते.
नागरिकांच्या सोयीसाठी आवश्यक उपाययोजना कराव्या. या सर्व गावाला जोडणारा हा परिसरातील एकमेव जास्त वर्दळीचा रस्ता आहे. ठेकेदारांच्या मनमानी व सुस्त कारभाराबाबत ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे गावात दिरंगाई न करता ठेकेदाराने लवकरात लवकर काम मार्गी लावावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
आम्हाला काढतो आम्ही.
आणि संबंधित बांधकाम विभागाने या पुलाचे काम लवकरात करून लोकांना जाण्यासाठी मार्ग खुला करून द्यावा अशी मागणी जाणाऱ्या येणाऱ्या लोकांकडून आणि वनोजा ग्रामवासियांकडून होताना दिसून येत आहे.
आरामानं.
सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी संजय कारवटकर, विदर्भ.
ते गाडी तर पुरं घेऊन जाते का ते?